नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
गुणवंत विद्यार्थी गुणगौरव आणि सेवानिवृत्त व विशेष गुणवान व्यक्तींचा सन्मान सोहळा संपन्न. खानदेश मराठा पाटील विकास प्रतिष्ठान डोंबिवली सामाजिक संस्था आयोजित गुणवंत विद्यार्थी गुणगौरव पारितोषिक वितरण आणि सेवानिवृत्त व विशेष गुणवान सभासद सन्मान सोहळा दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स ह जोंधळे तंत्रनिकेतन सभागृह, डोंबिवली पश्चिम या ठिकाणी संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय अविनाश अरुण पाटील यांनी भूषवले. तसेच माननीय प्रकाश भीमराव बाविस्कर, माननीय नरेंद्र सूर्यवंशी, माननीय अजितदादा कागदे, माननीय मधु पाटील, माननीय राजेश झेंडे, माननीय नंदू मालवणकर व माननीय सुशील सामंत यांच्या उपस्थितीने व त्यांच्या अनमोल मार्गदर्शनाने कार्यक्रमाला शोभा आली. सदर कार्यक्रमास योग साधना सहज योग ध्यान केंद्र मुंबईतर्फे योग साधनाबद्दल माहिती व प्रात्यक्षिक दाखवून समाज बांधवांना सहज योगाची माहिती स्पष्ट केली. तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमासह महिलांचा हळदीकुंकू समारंभ आणि शंभर गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिके व प्रतिष्ठानच्या आजीव सेवानिवृत्त तथा विशेष गुणवंत सभासदांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात महिलांसाठी दोन पैठणी लकी ड्रॉ व शालेय मुलांसाठी दोन बॅग व किलबिल बालगोपाळांसाठी बक्षिसे देऊन त्यांनाही आनंद दिला.
नमस्कार, आज डोंबिवली पश्चिम येथे आहे आणि आज खानदेश मराठा पाटील विकास प्रतिष्ठान डोंबिवली आयोजित जो आज कार्यक्रम उत्कृष्ट जोंधळे हायस्कूल येथे अ, हॉल या हॉलमध्ये संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून बाविस्कर सर होते. आजच्या या कार्यक्रमाबद्दल आपण काय सांगाल?
खानदेश मराठा पाटील डोंबिवली अ, यांच्या आणि विकास प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आजचा हा जो गुणगौरव सोहळा अ, या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. गेल्या तीन तासापासून हा कार्यक्रम अतिशय उत्तम अशा प्रकारे अ, साजरा झाला आणि या प्रतिष्ठानचे अ, जे सर्व पदाधिकारी आहेत त्यापैकी मुख्य पदाधिकारी म्हणजे संजय पाटील, प्रदीप निकम, मनोज पाटील, गुलाब ठाकरे, अ, त्याचबरोबर सूर्यकांत पाटील, सूर्यवंशी, बेडसे साहेब, वाघ साहेब, वृषाली पाटील, शीतल पाटील, अ, नंदकुमार भोईर आणि या सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे या ठिकाणी राबवलेला आहे. आणि अतिशय मोठ्या प्रमाणात महिला, अ, बाल आणि अ, विशेष अतिथी या ठिकाणी उपस्थित होते. अ, बऱ्याच वेळचा हा चाललेला कार्यक्रम मला खूप आनंद झाला की अशा प्रकारे सर्व खानदेशां खानदेशातील लोकांनी या ठिकाणी येऊन नोकरीच्या निमित्तानं मुंबई शहर अ, शहरामध्ये, डोंबिवली शहरामध्ये आपलं वास्तव्य थाटलेलं आहे.
आज खानदेश मराठा पाटील विकास प्रतिष्ठान डोंबिवली आयोजित आज जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या संदर्भात आपण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होता, काय सांगाल सर?
हा जो एकंदरीत जो उपक्रम आहे किंवा जसं मान्य अध्यक्षांनी सांगितलं त्याप्रमाणे मागच्या दहा वर्षापासून हा कार्यक्रम किंवा हा या प्रकारचा मागच्या दहा वर्षापासून या प्रकारचा उपक्रम ते करत आहेत आणि या या मार्गाने खानदेशच्या समाज बांधवांना ते इथे एकत्रित करत आहेत. हा खूपच उपक्रम स्तुत्याचा आहे आणि त्यांनी जो हा स्पेसिफिक विशेष कार्यक्रम जो घेतलेला आहे की ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि ज्येष्ठांचा सुद्धा निवृत्ती सेवानिवृत्तीचा गुण म्हणजे ज्येष्ठ चिंतन सोहळा जो आहे, ही पण त्यांनी फार छान घेतलेली आहे. आणि मला वाटतं की अशा प्रकारच्या कार्यक्रमांमुळे समाजाला संघटित होण्यासाठी आणि समाजाला एकत्रित होण्यासाठी दिशा मिळेल. आणि मी सर्व मंडळाला, या पदाधिकाऱ्यांना या या कार्यक्रमाच्या निमित्तानं निमित्ताने शुभेच्छा देतो की त्यांनी असंच काम पुढे अव्याहतपणे सुरू ठेवावं.
माझ्यासोबत संघटनेचे अध्यक्ष आहेत संजय पाटील सर, काय सांगाल आज भव्य दिव्य असा उत्कृष्ट असा लोकांना मोहित पाडणारा असा हा उत्कृष्ट कार्यक्रम आपण आज खानदेश वासियांनी साजरा केला, याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, माझे नाव संजय पाटील, विद्यमान अध्यक्ष खानदेश मराठा पाटील विकास प्रतिष्ठान. तर या ठिकाणी आमच्या संस्थेची स्थापना दोन हजार बारा पासून झालेली आहे आणि त्या दिवसापासून आमच्या प्रतिष्ठानची घोडदौड या ठिकाणी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी आमचे कमिटीचे सर्व सदस्य अगदी मेहनतीने काम करतायत आणि समाज बांधवांसाठी खूप मेहनत घेत आहेत आणि त्याच्यानंतर समाज जे बांधव आहेत ते सुद्धा आम्हाला सगळ्या प्रकारची खूप मदत करतायत आणि त्यामुळे अशा प्रकारचे चांगले कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित करतोय. सर्व जे काही विद्यार्थी होते गुणगौरवसाठी आलेले त्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. सेवानिवृत्त जे झालेले आहेत त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. त्याच्यानंतर या ठिकाणी ज्या सर्वांनी या ठिकाणी मेहनत केली त्याबद्दल.
Roll roll. Pradeep Parbat Nikam, मी खानदेश मराठा विकास प्रतिष्ठानचं कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. मला फक्त एवढंच बोलायचं आहे, आमच्या प्रतिष्ठान आमचं प्रतिष्ठान म्हणजे आता किती बारा वर्ष झाली ना? हा हा बारा वर्ष झाले. फक्त एवढं सांगायचं आहे की आमच्या प्रतिष्ठानला बारा वर्ष झाले आणि आमचे प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहेत हे स नावावरून आहेत. पहिले होते संजय पाटील, सेकंड सूर्यवंशी सर आणि थर्ड जे आहेत ते संजय पाटील. स म्हणजे काय? स म्हणजे सगळ्यांना सामावून घेणार आहे.
कसे तिघ अध्यक्ष आणि यापुढे आता काय होईल ते सांगता नाही.
तर फक्त सर्वांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि अ, सर्व कार्यकर्ते इतकं सुंदर अ, ग- सहकार्य केलं आणि प्रतिष्ठान म्हणून जे कष्ट घेतलेत आमचे अ, सचिव अ, गुलाबराव ठाकरे आणि सर्व टीम खूप म्हणजे म्हणजे मी त्यांना इतकं रागवतो तरी त्यांना दाखवतात वरून, पण त्यांना राग येत नाही. तरी आज मला दिसून आलं, मला खूप आनंद आलेला आज. मला माझे खरं शब्द पुरत नाही. I love all of them, all team. आणि सर्व जे सर्व सर्वांचे पाहुणे आले होते, त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते अतिशय सुंदर होतं.
प्रतिष्ठान
या प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष आहेत संजीव संजय पाटील सर, काय सांगाल?
संजय भगवान.
नमस्कार. आजचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या राबवण्यात आला आणि मुख्य जे काय अ, सत्कार मूर्ती होते, जे काही रिटायर्ड लोक होती आणि त्यांनी जे काय सेवा दिली त्याचा त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच जे काही विद्यार्थी
नमस्कार, मी गुलाबराव ठाकरे, खानदेश मराठा पाटील विकास प्रतिष्ठान सचिव या नात्याने आज कौटुंबिक मेळाव्याला उपस्थित असलेले पाहुणे यांचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपला या समाजाचा एकत्र येण्याचा उद्दिष्ट सर्व समाज बांधवांना शैक्षणिक, आर्थिक आणि उद्योजक नोकरवर्ग एक एकत्र येऊन आपल्या समाजाचा विकास करणं हे जे उद्दिष्ट आहे. प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी एवढाच संदेश देऊ इच्छित.
आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
आजचा कार्यक्रम हा आमच्या मंडळाने अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडलेला आहे. असेच कार्यक्रम जे आहेत ते वर्षानुवर्ष पार पाडण्याची संधी मंडळाने सगळ्यांनाच द्यावी ही माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, महिला कार्यकारिणी जी आहे त्या महिला कार्यकारिणीने यापुढे जे आहे प्रत्येक कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने स्वतः कार्यरत राहून पार पाडावा असं मला वाटतंय पर्सनली. आणि यानंतर बाकीच्या महिलांना आम्ही महिला कार्यकारिणीमध्ये सहभागी करून त्यांना संधी.
संस्थापक संचालक सुनील खर्डीकर सरांचे खर्डीकर क्लासेस. एकच विश्वास खर्डीकर क्लास. फक्त यशासाठीच असे नामांकित खर्डीकर क्लासेस. दहावी, अकरावी, बारावी मराठी व इंग्रजी माध्यम. मुख्य कार्यालय भाग्योदय बिल्डिंग, दुसरा माळा, डोंबिवली पूर्व. Office number zero two five one two eight six three nine five zero. Mobile number nine eight two zero six two seven five eight zero. दुसरा number nine eight two zero nine zero four six four six. आमच्या शाखा ठाणे, बदलापूर, दिवा, टिटवाळा, कल्याण. त्वरित संपर्क साधा.